रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण पहिल्यांदाच जर माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझं चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. तर ऐकूया लेखक प्राध्यापक युवराज खरात सरांच्या सावज या कादंबरीचा सातवा भाग. प्राध्यापक युवराज खरात सर यांची कादंबरी सावज. दिवस उगवायला आईनं रानात पाय ठेवला. जाताना मला म्हणली, तू पण ये, ती पुढं गेल्या ती जाऊन बघते. अन त्यो हांडा घेऊन कुठं ग? काय नाही, जरा. तिची पोराला खोटं बोलताना शब्द थांबला. मी ओळखलं <clears throat> आणि झरा झरा तिच्या जवळ येत 500ची नोट हातावर ठेवली. डोळ्यात डोंगरा एवढं पाणी क्षणात उभं राहिलं आणि तिचा शब्दही मुका झाला. घरात परत येऊन तिनं ठेवला हंडा. ती बाहेर पडली. मीही तेवढ्यात वेळात दोन घास गिळवत नव्हतं तरी पण खाऊन घेतलं. गावातल्या ग्रंथालयाकडे वळलो. पेपर वाचूया, एखादं दुसरं पुस्तक चाळू. उद्या नोकरीचा कॉल आलाच तर आपली मुलाखतीला सामोरे जाताना काहीतरी अभ्यास पाहिजे ना. आपण MA केलं म्हणजे काहीतरी पदरात पडण्यासाठी. नुसतं वारं फुक्यासारखं जगणं आपल्याला जमणार आहे का? पुण्या रस्त्यात समोरच पोस्टमन दिसला. जीव मोठा झाला. आज त्यांनी नक्की काहीतरी आणलं असेल. मी बघत होतो. एक दोन घरी गेला आणि परत आला. तोपर्यंत मी त्याच्याजवळ पोचलो. माझ्याकडे बघत म्हणला, काय देसकर, कुठं फिरताय? काय नाही, तुमच्याकडेच आलो होतो. तुम्ही दिसला ना. बर, आज काय आहे का आमचं? त्यानं त्याच्या खाकी रंगाच्या पिशवीत दोनदा हात घातला आणि माझा जीव आणखी वर खाली वर खाली व्हायला लागला. काहीतरी असेल आपलं. पुन्हा कपाळावरचा घाम पुसला. नाही आज काय बी येईल की, कुठं जातय हं? आणि सायकलीवर टांग मारून तो पुढं निघून गेला. मी त्याच्याकडे कावऱ्या बावऱ्या हातानं पाहिलं. आपलं नशीब कुठं दडून बसलंय काय कळना झालंय गड्या. आपली सांधी कोपऱ्यातली जोरळासारखी अवस्था झाली आहे.
तेही बरं आहे, काहीतरी खाऊन दिवस काढत्यात. आपलं तसं नाही. नोकरी लागलं हे होईल ते होईल, अरे पण कधी? इतरांच्या सारखी दुरी गळ्यात अडकवल्यावर काय होणार या देशातील तरुणांचं? सरकार फक्त घोषणा करतंय, इतके हजार कोटी शेतकऱ्यांना देणार, अर्थतज्ञांच्या समितीच्या अहवालांची तंतोतंत अंमलबजावणी होणार, शिकलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळणार. अरे मग लाखांच्या संख्येत असणाऱ्यांची गरिबी दरिद्र्य एका झटक्यात कमी. हायला सोन्याचा दिवस असत्याल बाबा ते. मी या दिवा स्वप्नावर काहीसा हसत होतो, पण चालणं थांबत नव्हतं. आणि एकदाच ग्रंथालय आलं. दारात पाय ठेवला की शेटजीची बायको बाहेर जायला निघाली होती. त्याच गावात कापडाचं 2 पिढ्यांचं व्यापार होता. अगदी तालुक्यातून लोक आवर्जून कापड खरेदी करण्यासाठी स्वस्त दुकान म्हणून येत. मीही पण कधी कधी शर्टाचं कापड घ्यायचा म्हणून या मालाला बघायला जायचो. मेकअप बिकअप करून ती गल्ल्यावर नोटा घेत बसायची. आता आमच्याकडं पण नाही ती पैसं, म्हणून आम्ही नुसतं बघत बसायचं. मी अगदी जवळ उभा, काही क्षणांच्या जवळीकीनं काय बेधुंद झालो. देहाचा सुगंध आणि अंगाचा गोरेपणा बघून काळजाला खड्डाच पडला. ती आली आणि निघून गेली. आम्ही आपलं डोळं मिसमिस करीत उगाच हरणाची वाट बघत बसलो. परत पेपरामध्ये काय मन लागना. रांगावलेली नख आणि सुंदरातील कातलेपणाचं अंग. तेव्हा अवचित अंगाला घाम सुटून घशाला कोरड पडायला लागली. पेपरामधली मान वर काढून पुन्हा पुस्तकाकडे बघू लागलो तर डोळ्यानं पण अंधारी यायला लागली. हे असं का आपल्याला होतंय? याच्या अगोदर आपण असंख्य बायका पाहिल्या, पण विशेष काय वाटायचं नाही. पुन्हा माझ्या मनाची समजूत, आपलं शरीर आता मोठं व्हायला लागले म्हणूनच कशात मन लागना. अरे पण कुठं पण हात घातला तर माशा चावतील ना, सहमती पाहिजे. म्हणजे तेरी बी चूप मेरी बी चूप, असलं कुठं घडत असतंय काय? माझ्या प्रश्नाला त्या क्षणी तरी उत्तर सापडत नव्हतं. पुन्हा उठलो आणि घराकडे निघालो. आता ऊन वाढायला लागलंय, पण त्याची आपल्याला सवय आहे. या उन्हाची नेहमीची पिचपिच. काय अंग जळतंय. कित्येक पिढ्या उघड्यावर झोपल्यात, त्यातलंच आपण. फरक एवढाच की आपण जरा शिकलोय आणि हातात काय?
कुणी म्हणलंच की MA झालाय, त्या क्षणापर्यंत खूप खूप बरं वाटतं. आज ना उद्या पोरग नोकरीला दिसेल, तेव्हा तर मुठीनं अंगावर मांस चढल्यासारखं वाटायचं. रस्त्यात येताना वाटतं सायकलवाले, दोन चाकी, ट्रॅक्टरची धडधड कानावर येत होती, पण तिकडं लक्ष कोण देतं. तसाच घरात बसलो, पण मन थाऱ्यावर नव्हतं. तात्या आई रानात गेले ती आणि आपण असं घरी बरं नाही. अंगातला शर्ट काढला आणि वाकळवर पडून राहिलो. त्याला पण पिवळसर रंग चढून नाकाजवळ आलं की वास मारायचं. डोक्यावर काहीतरी आधार आहे, नाहीतर कित्येकांना ती पण नशिबी नसतं. बापाचं लाख आभार मानलं पाहिजे. ती टँकर आला की पाणी भरू आणि मग रानात जावं. आई म्हणली होती की डेऱ्यातलं पाणी वतू न ग, दुसऱ्या भांड्यात वतून ठेव. टँकरचं पाणी आलं की डेरं भरून ठेव, म्हणजे पाणी पिताना तेवढं जीवाला गारवा. हा टँकरवाला लवकर आला म्हणजे मला रानात जायला मोकळं मिळेल. तवर पडावं म्हणून मी डोळं मिटायला लागलो, तर कुठली आली या झोप. नुसता भकासपणा जीवाला गुदमरून टाकायला लागला. घरात एकटाच, काय करावं ती बी सुचना. पुन्हा उठलो, तांब्याभर पाण्यानं तोंड धुतलं. 2 दिवसापासून टँकर आलाच नाही. म्हण खेपगणिक त्यानं वाढीव रुपये पाहिजे. अरे हिकडं आमचा जीव जातोय आणि तुम्हाला कसलं रुपये? गावात टँकर आणल्यासारखा करताय नि त्यातलं निम्म पाणी ढाब्यावर, बियर बारवर, नाहीतर सरपंचाच्या घरी. आणि मग तोही चांगलाच सगळ्यांना पाजतो. क्षणभर थांबून मी दीर्घ श्वास सोडला. आणि तो तर जेलमध्ये अडकला तर बरं होईल, ही सगळी कटकट तरी संपल. पण जर त्यानं उलटं फिरवलं तर यांची पाळंमुळं वरपर्यंत असतात, मग आपल्या आईबापाचं काय? पुन्हा शर्ट अंगात घातला आणि रानाकडे निघालो. मनात विचार यायचा पण तसाच निघालो. शेजारच्या काकूला सांगितलं, पाणी आलं तर आमचं 2 हांड भरा. मी रस्त्यानं चालू लागलो तेव्हा कावंदळ जास्त सुटली. धुळीनं वाळलेला पाला बरोबर घेऊन ती आकाशामार्गे उंच उडायला लागली. कुणाचं काय कुणाचं काय त्याच्याबरोबर उडत होतं. वाळलेली माती आभाळभर पसरायला लागली होती. आज सकाळपासून जरा जास्तच वातावरण गरम होतं. मी तरी वर बघितलं तर कुठं कुठं काळं ढग आल्यासारखं वाटत होतं.
पण त्यांचा काय भरवसा नव्हता. पण बघता बघता अख्खा आभाळ काळं झालं. क्षणभर मला भीती वाटायला लागली. सोसाट्याचा वाऱ्यात आपली आई तात्या एखाद्या झाडाखाली थांबली आणि झाड उन्मळून. माझ्या पावलांचा वेग आपोआप वाढायला लागला. त्याने आपल्याला जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय वगैरे 100 प्रश्नांचा भाव माझं डोळं दाटून यायला लागलं. नागिनीसारख्या सळसळणाऱ्या विजा तर अख्खं आभाळ व्यापू लागल्या. काळ्यापणात त्यांचा कडकडाट आणि लाल भडक गोळ्यांनी जीवाची धास्ती अधिकच जीव वाटायला लागली. नाहीतरी मागल्या वेळी ईज पडून गावातला एकाला जीवाला मुकायला लागलं होतं. अहो निसर्गच आपल्यावर कोपलाय. त्यानं माणसाची दैना दैना करून ठेवली. गाव संपलं, पण पांदीच्या रस्त्यानं रानाकडे निघालो. तोच मी एक दोघाला विचारलं, अरे आय तात्या दिसलं का र? त्याने नकारार्थी मान हलवली. मी अधिकच घाबरून गेलो. वाऱ्याबरोबर उडलेल्या धुराळ्यानं पुढचं काहीच दिसत नव्हतं. ट्रॅक्टरवाला टायलीत लाकडं भरून उभा होता. त्यानं लाईट लावली होती. त्यानं मला बघितलं आणि म्हणला, ए पोरा, अरे जीव वर आलाय का? अरे आडुशाला या आडुशाला. त्याच्याकडे मी लक्ष दिलं नाही आणि रानात जाऊन बघितलं तर आणखी वेगानं धुळीचं लोट गोल गोल रिंगण धरत अधिकच चवतळून पुढे सरकत होतं. आता चांगलंच अंधारलं. जीवाच्या अस्तित्वाचं भ्या धावणारा वादळ आणि पायाखालची माती हादरून सोडणाऱ्या विजांचा डोक्यावर भडीमार. आता आपलं गाव काय वाचत नाही. विजांचा लोळ आणि सोसाट्याचं वादळ जित्या माणसासहित घरदारांना उद्ध्वस्त करून सोडणार. पण आपलं आयता त्या कुठं आहेत? रानातल्या किती बांधावर वगळीत जीव जाईपर्यंत पळत सुटलो, पण ही दोघं काय बी दिसली नाहीत. कुठं आड बाजूला बसली नसतील. मी जोरानं हाका मारायला लागलो, आय तात्यो, तात्या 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 र. पण मातीनं तोंड भरलं. डोळ्यात माती जाण्याची जगणे माती जगण्याची माती झालं. आपलं काय, त्याचं काय झालं असेल? त्यावेळचा अंधार मला जास्तच भयानक वाटायला लागला. अंगात सगळं अवसान गळून पडायला लागलं तरी मी तसाच परत फिरलो. दगड धोंडण ढेकळ यांना रक्त येईपर्यंत माझं बोट ठेचकाळत राहिले. सगळ्या संवेदना बधिरच झाल्या.
त्यातच पांदी मागं पडली आणि गावच्या रस्त्याला लागलो. ती पण कळलं नाही. त्या धावाधावी चप्पल कुठं पडली ती बी कळलं नाही. आणि एकदाच घर आलं. तेव्हा कुठं काळ्या ढगातून गार थ्याम डोक्यावर पडल्यासारखं झालं. दार वाजवलं तर क्षणात आई पुढं, मी पुढं. मी काय बोलावं एवढं अवसान पण माझ्यात उरलं नव्हतं. तसाच पाय पोटूशी धरून आडवा झालो. पण रातभर गावावर विजांची धाडाधाड सुरू असतानाच माझ्या काळजावर गरम गरम निखार फुलायला लागलं. अशोक कांबळे सकाळीच माझ्याकडे आला आणि म्हणला, काय करतोय अरे? चल सरपंचाकडे जायचंय. 6 महिने झालं आमच्या घरकुलाचं अजून काय तर झालं का भावा? हं? तालुक्याला 2 चक्रा झाल्या, काय उपयोग नाही. चल येतोयस ना? कोण धनाजी? अरे अरे माझ्यावर राग आहे त्या सरपंचाचा. उलट मी तुझ्या बरोबर आलो की तो होत्याचं नव्हतं करल. अरे चल तर, काय म्हणतोय ती बघू ना, तेवढंच एकाला दोघं काय. काही क्षणात शर्ट अंगात घातला आणि निघालो. रस्त्यावर आल्यावर तो म्हणला, यार उगाच आपण पुस्तकातली अक्षरं गिरावली. अडाणी राहिलो असतो तर बरं झालं असतं. एवढ्या मोठ्या डिग्र्या घेतल्या पण कुत्रं पण आपल्याकडे बघत नाही. उलट का घेतली म्हणून धावून येतं. त्यात तू मोठा बागायतदार, 10 गावात तुझी उठबस, घरात कुत्री पाळतोय. हे बघ, आपण शिकलो, काय फायदा ह्या डिग्रीचा? पुढं माग चांगले दिवस येत्याल, पण कधी र भावा कधी? हाडकं नदीवर गेल्यावर. तुझ्यासारखंच माझंही हाडाचं मांस गळायला लागले. तुला आई तरी आहे बाबा, माझं वडील तर सारखं आजारी. मला मला जीव द्यावा असा वाटतोय र, पण का म्हणून द्यायचा असा पण प्रश्न मनात येतो. पुन्हा काही तो शांत बसला आणि का हसत म्हणला, <laughs> टपरीवर चक्रा लय मारायला लागलाय. हा, याड तर लागलं नाही ना? तो काय म्हणतोय हे माझ्या लक्षात येत नव्हतं. तरी पण मी गप्पच बसलो. तो बोलत होता, अरे कला केंद्रातील माल आहे बाबा, नुसतं रुपये टाकावं लागतील. तेव्हा तो थांबला. आम्ही रस्ता चालत होतो, वाहनं ये जा करत होती आणि त्यांचा आवाज. मी विषय बदलायचा म्हणून बोललो, मला कुत्रं चावलं होतं, 2 इंजेक्शन घेतली, अजून डॉक्टरांनी परत बोलावलंय. त्यावर तो मोठ्यानं हसायला लागला ना म्हणला, <laughs> अरे माणसांना मोठं नाक चावलं तरी बी ते जगत्यात, तुला तर कुत्रं चावलंय. मी परत दुसऱ्यांदा विषय बदलला आणि त्याच्याकडे बघत म्हणलं, अरे सरपंच जवळ त्याचं कार्य करतं, गळ्यात मनगटात बोटात आणि कुठं कुठं सोन्याच्या साखळ्या अंगठ्या घालून फिरणार पोचलेलं ठेकेदार असत्यात, आपल्याला विचारतील का ते? आणि एवढं रागानं का बोलतोयस? कळतंय मला, आपलं तारुण्य कुठं मोकळं झालं पाहिजे का नको? जगतानाचं सुख शोधू, मेल्यावरही माणूस परत येतो का नाही कुणी बघितलंय? त्यानं माझं ऐकून घेतलं आणि मीच म्हणलो, तुला कसं कळलं? काय निरोप आलाय का तुझ्याकडं? आणि ती आजी कोण तिची? अरे गावातलीच की, पाखरू शहरात फडाडलं काय वर्ष, पैसवाल्यानं ओळख काढली. अरे पण इतका म्हातारा, पैसा असला की सगळं करता येतं. तो तर एक, तो बोलायचा थांबला त्यावेळी त्यानं विषय बदलला. बरं, तुझा चुलता पण मोठा ठेकेदार आहे, पण तुमच्याकडं वळून बी बघत नाही, असं का? अरे तूच म्हणतोस ना पैसा मोठा झालाय, मग कोण आहे न कोण भाऊ, सगळं काही मतलबी आहे बाबा. तू पण कामासाठीच आला ना माझ्याकडं. पाय आदळत तो कायसा हसत पुढं म्हणला, <laughs> अरे तसं नाही, तुझ्या 50 कामासाठी मी येतो. अरे एकमेकाने धावून आलं तरच पुढचं काय बरं होईल, नाहीतर रानातला वाळल्याला पाला पाचोळा शर्ट काढून गोळा करावा लागतो आणि तालुक्याला नेऊन विकायचा. पुढं जिल्हा बँकेची जाहिरात सुटणार आहे, दोघं मिळून अर्ज करू. प्राध्यापक नाही किमान लिपिक तरी. अरे त्याचा बी लय भाव सुटलाय, आपल्याला परवडणार आहे का? काय आहे ते गांजलेलं पत्रेचं घर विकलं तरी तेवढं रुपये होणार नाहीत. बघू की आमदारांना भेटू, आपण त्यांना मतदान केलंय, सुशिक्षित बेरोजगार म्हणून भेटू ना त्यांना, हातापाया पडू, पण लावा आम्हाला तुमच्या आशीर्वादानं असं म्हणू.
त्यावर दोघं बी एकमेकाच्याकडे बघायला लागलो. खरंच लाचारीपेक्षा भयंकर अवस्था शिक्षण व्यवस्थेने आमच्या दोघांच्या पुढे उभी केली होती. दोघांची पण धडपड, इथं अर्ज कर, तिथं जा, भेटून ये, तुमचं काम होणारच हो. त्यावर 6-6 महिने होऊन जातात. गावातील पोस्टमनच्या चपला झिजतात. उन्हाकडे बघत पोस्टमनची वाट डोळ्यांनी पाणी दाटायला लावती. नोकरीचा कॉल आमच्यापर्यंत पोचत नाही. ढग त्याला कवळ्यात घेत असते. काही वेळाची नुसती शांतता. मीच परत म्हणलो, कुसुम कशी आहे? आणि शांतपणे मी चोर नजरेनं त्याच्याकडे बघायला लागलो. काही वेळाची शांतता तशीच. ग्रामपंचायतीचा रस्ता कापण्यात गेला तोपर्यंत त्याची हू नाही का चू नाही. माझा विषय अर्धाच राहिला. तो काहीच बोलला नाही. मीच म्हटलं, बघ ग्रामपंचायत आली बाबा. मी बाहेर थांबलो आणि तो ऑफिसात गेला. माझ्या जन्माच्या अगोदरची ग्रामपंचायतीची स्थापना होती. हो, मागील 2-3 वर्षात चांगली इमारत उभं राहिली आणि विकासापेक्षा राजकारण पण खूप वाढलं. मुख्यमंत्री आले होते उद्घाटनाला. ते येणार म्हणून 2 दिवसात गावातलं रस्तं बिस्त चकाचक झालं. अर्ध्यात वाकलेलं लाईटचं खांब सरळ झालं. गटारं बांधली, वर फरशा बसवल्या, इमारतीला लाईट्या वगैरे. माझ्या मते तो वायफळ खर्चच होता. अरे त्यात गावाची घाण पाणी येणारच नाही तर बांधायचं कशाला? 2 मिनिटं उभा राहिला तर रक्त आटतया. वार्डाचा विकास निधी असतो ना, त्यात मुख्यमंत्री येणार म्हटल्यावर कुठली कुठली विशेष पॅकेजेस गावाला मिळाली. गावासाठी नवीन योजना आणि सगळीच इकडचं तिकडं करायला लागल्यात. अरे मग आमचं कसं होणार? कुणीतरी प्रामाणिकपणा दाखवा की. तुम्हीच खाल्ल्या आणि मुतल्यावर आमच्या आईबापाचं कसं व्हायचं? सगळं प्रश्न आहेत पण उत्तर आपणच शोधायचं या व्यवस्थेत, नाहीतर जन्माला येऊन उपयोग काय आपला? तेवढ्यात कांबळे येऊन उभा राहिला. लगीन करून आला का काय? परत तो शांतच. कायच बोलायला तयार नाही. मी त्याच्याकडे बघितलं आणि पुन्हा विचारलं, काय झालं भावा? अरे बोल की. पंचायत समितीत जायला सांगितलंय. आणि काय? हात वल करा म्हणत्यात. मग टँकरचा पाईप सोड की, अख्खं खानदान भिजल. कोण म्हणलं? अरे कुणाचं नाव घेऊ? हा, कुणाचं नाव घेऊ?
अरे कीड मुळातच लागली या भावा. एका खोलीचं अनुदान तीही सरकार देणार आणि यांना दिलं तर मग हातात काय पडणार? नुसती वाळा अंगावर पसरून पुरून घेऊ का? बोलताना त्याच्या डोळ्यातलं पाणी तराळलं. तरी पण त्याला आधार द्यायचा म्हणून मी म्हणलं, पंचायत समिती एवढंच ना, हे बघ काहीतरी मार्ग काढू. पुढं बराच वेळ मीच बोलत राहिलो आणि तो फक्त ऐकत होता. तो माझ्याबरोबरच BA MA पण झाला, पण दोघांचं भविष्य बेभरवशाचं. बऱ्याच वेळानं त्यानं बोलायला सुरुवात केली. चंदर माहीत आहेत का? चंदर माहीत आहे का? त्याचं काय? बराच मोठा झालाय. म्हणजे किती? जमीन खरेदी विक्री गुतलाय. त्याचं जोरात काम आहे भावा, लाखात कमावतो आणि आपण एक रुपया खिशात खुळखुळ करतोया का ते दादा बघतो, आणि तो पण पडला तर जीवाला चैन लागत नाही. बरं जाऊ की त्याच्याकडे. पोटात उन्हाच्या झळा घालण्यापेक्षा जुन्या मैत्राला गाठू की. म्हणू बाबा काहीतरी कर आमच्यासाठी. अरे तो पण BA पर्यंत आपल्याबरोबरच होता. घासातला घास खाल्लाय मिळून आपण. तो कसा आपल्याला वाऱ्यावर सोडल? बरं तो आता मोठा झालाय, पण आपली ओळख विसरणार नाही. हा, गावात आई वडील असते ती. तो तालुक्याला चांगला बंगला बांधून राहिलाय. दोस्त आपला फार पुढे गेलाय बरं का. हो, फार पुढे गेलाय. उगाच आपण शिकत बसलोय. असलं काही केलं असतं तर सोन्याचा दिवस आला असतं. असं हुंगत बसत निम्मी जिंदगी बरबाद झाली. अंगात राहिली ती फक्त हाडकं कोल्या कुत्र्यांनी चाटायला. चंदरबद्दल कांबळे भरभरून बोलला. मला माहीत होतं, पण अलीकडे त्याची न माझी गाठभेट नव्हती. तो कधी चार चाकीत एशी लावून यायचा आणि जायचा. अशा गावात सुधारणा झाल्या म्हणजे 4-8 घरं सुधारली की झालं. त्यात जो पिचलेला असतो तो सुधारण्याच्या प्रक्रियेत कधीच येत नाही. तो आपला कुडाचा टेकून शेवटचा श्वास घेतो. मी खूपच अस्वस्थ होतो. अरे या माणसापर्यंत काहीतरी पोचवा, आणि मी तरी काय करतो? संध्याकाळी चूल पेटावी म्हणून वाळलेल्या काट्यांचे फाजर वडत आणतो. या काळात आपल्या पोटाला नड आहे म्हटल्यावर तोंड तर उघडलंच पाहिजे ना.
मी घरी जातो, नाहीतर तात्या कधी पसार होतेली सांगता येत नाही. बरं, त्यांना आल्यावर विचारलं की कुठं गेला होता, कोणाला भेटला का, आणि कमीत कमी सांगून तरी जायचं व. तवा तर ती अगदी गप असते ती. माझा तरी इलाजच चालत नाही गाड्या. बर चलूया, असं म्हणत तो पण घराकडे गेला आणि मी पण. असंख्य प्रश्न आपल्याजवळ आहेत, पण त्यातनं मार्ग दिसत नाही. भोवतालच्या वातावरणातील काळेकुट्ट जळमट आणि अंधारात खोल खोल दरीत आपला पाय वेगानं घसरत चाललाय. आई तात्या डोक्याला हात लावून रडत रडत बसले ती. त्यावेळी मदतीसाठी अन टाचाही घासते. जीव जाईपर्यंत ओरडतोय, पण आपली अवस्था मेलेल्या माणसासारखी झाली. त्यात संवेदना कुठंच नाही. मीच वाहत चाललोय, सावरायला कोणच नाही. कित्येक पिढ्यांसारखा मी पण पाला पाचोळ्यासारखा कुजत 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 राहणार, कुजत.